राज्य मागासवर्ग आयोगामार्फत मराठा समाजाचे सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक मागासलेपण तपासण्यासाठी करण्यात येणाऱ्या सर्वेक्षणास सांगली जिल्ह्यात सुरुवात झाली आहे. शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मार्फत हे सर्वेक्षण करण्यात येत आहे. कालच प्रशासनानं या सर्वेक्षणाबाबतचा आराखडा तयार करत कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिलं आहे. एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत हे सर्वेक्षण पूर्ण करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. सर्वेक्षणाचा कालावधी कमी असल्यानं सकाळी आणि सायंकाळी सर्वेक्षणासाठी नियुक्त केलेले अधिकारी आणि कर्मचारी घरोघरी जाऊन कुटुंबांची माहिती घेत आहेत. सर्वेक्षणासाठी खास अत्याधुनिक सॉफ्टवेअरही तयार करण्यात आला आहे. सांगली महापालिका क्षेत्रात सुद्धा हे सर्वेक्षण सकाळपासून सुरू करण्यात आलं आहे. महापालिका आयुक्त सुनील पवार यांच्या माध्यमातून, महापालिकेचे शिक्षक व प्रगणक यांच्या माध्यमातून तसेच महापालिका कर्मचारी यांच्या माध्यमातून हे सर्वेक्षण सुरू करण्यात आलं आहे.
नमस्कार. अ, राज्य शासनाकडनं प्राप्त सूचना अन्वये मराठा आरक्षणच्या संदर्भात घरोघरी जाऊन सर्वे करण्याचे जे कार्यक्रम आहे ते सांगली जिल्ह्यामध्ये सुरू क- करण्यात आलेले आहे. जवळपास पाच हजार एन्युमरेटर्सची नियुक्ती करून त्यांना गोखले इन्स्टिट्यूटमार्फत ट्रेनिंग पण देण्यात आलेली आहे. तर ट्रेनिंग संपल्यानंतर आज दुपारीपासून सर्व घरामध्ये एन्युमरेटर्स येऊन हाऊस टू हाऊस सर्वे करणार आहे. तर याद्वारे मला सर्व नागरिकांना, सांगली जिल्ह्याच्या नागरिकांना विनंती करायची आहे, जेव्हा एन्युमरेटर्स आपल्या घरातला येतील तर त्यांना सहकार्य करावं आणि जे खरी माहिती आहे त्यांना नमूद करावं, जेणेकरून सर्वेक्षण होण्याची सर्वेक्षणला सक्सेस करण्यामध्ये आपण मदत करावं.